एक Bhandara तनं मोठी बातमी आहे. Bhandara च्या Sakoli मध्ये तलावाचा बांध फुटलाय. बांध फुटल्यामुळे शेकडो एकर शेती पाण्याखाली गेली आहे. प्रशासनाचा निष्काळजीपणा समोर आलाय. शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान त्यामुळे झालंय. Bhandara जिल्ह्यातल्या साकोली तलाववाडी इथे तलावाची पार फुटली आणि त्यामुळे शेकडो एकर शेती अक्षरशः पाण्याखाली गेली आहे. साकोली चंद्रपूर मार्ग या पाण्यामुळे बंद होण्याचीही शक्यता आहे. प्रशासनाला वारंवार या संदर्भात विनंती केलेली होती, मात्र तरीही स्थानिकांच्या या समस्येकडे प्रशासनानं दुर्लक्ष केलं, कानाडोळा केला आणि त्यामुळे आज ही परिस्थिती उद्भवली आहे. स्थानिकांनी त्यामुळे प्रचंड संताप व्यक्त केला आहे. सध्या तलावाची पार फुटली आहे. शेकडो एकर शेतीत पाणी शिरलेलं आहे. नुकतीच केलेली धान रोवणी अक्षरशः पाण्याखाली गेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालंय. शेतकऱ्यांमधनं त्यामुळेच अतिशय संताप व्यक्त होतोय. हिंगोलीतल्या आपण बघतोय Bhandara मधली ही बातमी आहे. Bhandara त Sakoli मध्ये हा तलाव फुटलेला आहे. तलावाचा बांध जो आहे तो फुटलाय, एक पार फुटली आणि त्यानंतर अक्षरशः जवळच्या शेतामध्ये पाणी शिरलेलं आहे. या संदर्भातली खरं तर गावकऱ्यांनी पूर्वीच मागणी केलेली होती, मात्र या मागणीकडे वारंवार दुर्लक्ष केलं गेलं आणि त्यामुळे पार फुटून हे सगळं पाणी शेतामध्ये शिरलं.
आपण पाहताय इकडे अ, साकोलीचा जो मेन तलाव आहे त्याची मेन तलावाची सेंटर पॉईंट इथून फुटलेला आहे आणि ती पाड फुटल्याने अ, जवळपास एक आठशे ते हजार एकरचा आपण माझ्या मागे बघू शकता, तिथे आठशे ते हजार अ, एकर खा- पाण्याखाली ही शेती आता पूर्ण चाललेली आहे. लाखांदूर रोड सुद्धा बंद होण्याच्या मार्गावर आहे. आता तिथे दोन फूट पाणी चढलेलं आहे आणि तिकडचे जे दोन परिवार आहेत आम्ही ते हलवलेले आहेत. आणि मला एवढंच म्हणायचं आहे की प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे ही आज घटना झालेली.